नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. या सुंदर अशा सकाळी अगदी पहाटे 5:30 वाजेपासून संपूर्ण नाशिक टीमसोबत व संपूर्ण Maharashtra भरातून शिवनेरी किल्ल्यावर जाण्यासाठी संपूर्ण दानपारमिता फाउंडेशन, अशोकन स्क्रिप्ट इन्स्टिट्यूट आयोजित लेणी स्थापत्यकला, शिल्पकला व धम्मलिपी कार्यशाळेमध्ये सहभागी होण्यासाठी आपण निघालेलो आहोत शिवनेरीच्या दिशेने. कारण की 19 फेब्रुवारी रोजी Chatrapati Shivaji Maharaj यांची जयंती असते आणि याच जयंतीचं औचित्य साधत 16 फेब्रुवारी रोजी आपण ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये तुम्ही प्रत्यक्ष सहभागी जरी झालेले नसाल तरीही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या कार्यशाळेमध्ये सहभागी होऊ शकता आणि ही संपूर्ण कार्यशाळा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. हा कार्यशाळेच्या व्हिडिओचा पहिला भाग आहे, दुसरा भाग तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर संपूर्ण व्हिडिओ कसे वाटले तुम्ही नक्की बघा, तुमचा अभिप्राय द्या आणि आम्हाला कळवा. आणि बुद्ध धम्माच्या या आपल्या लेणीच्या प्रचार प्रसारासाठी या चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा अभिप्राय कळवण्यासाठी कमेंट करा आणि हे चॅनल सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
त्या टायमाला खरं तर तेव्हा तर नव्हतंच आपल्यापैकी एखादा कदाचित.
या बाजूने या.
स्पंदन.
हा शिवनेरी बुद्ध लेणीचा मुख्य गोल असा सुंदर स्तूप आणि स्पंदन सोनवणे लेणीची साफसफाई करताना अतिशय सुंदर आणि अतिशय गोल, अगदी छत्रावली व हर्मिकासहित असणारा हा शिवनेरीचा स्तूप आपण इथे बघू शकता. मागच्या वर्षी इथे पूर्ण जे वटवाघळाची घरटी होती ती आपण काढल्यामुळं यावर्षी इथे कुठलीही घाण नाही आहे. नाहीतर ह्या स्तूपामध्ये खूप उग्र असा वास होता आणि इथे आपण काही करू शकत नव्हतो, इतकी घाण होती. पण आता ते सर्व गेलेलं आहे.
छतावर तुम्हाला आजही जे आपण आपल्या घरामध्ये सिलिंग बघतो त्याला सुरेख अशी Painting असते, तर ही संकल्पना ही आपल्याला बौद्ध स्थापत्यकलेतून आणि लेणींमधून बघायला मिळते. फक्त जो आवाज येतोय तो आवाज ऐकायचा आहे आणि या मनाला एकाग्र करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले स्टॅबिलिटी मिळण्यासाठी आपण एक 10 मिनिटाचं आनापान घेणार आहोत. आणि हे आनापान झाल्यानंतर म्हणजे जी सुरुवात आहे आपल्या कार्यशाळेची तीच सुरुवात आपण आनापान या साधनेपासून करतो आहे. तर प्रत्येकाने आपले डोळे बंद करायचे आहे आणि जो आवाज तुमच्या कानावर पडतो आहे तर तो आवाज काय सांगतोय आणि त्या आवाजानुसार आपण आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करायचे आहे.
आओ 10 मिनट आनापान की साधना का अभ्यास करें। आनापान की साधना का अभ्यास करें। पालथी मारकर बैठ जाएं, आराम से, सुखपूर्वक। जिस आसन में आराम से बैठ सकते हैं उसी आसन में बैठे। कमर, पीठ, गर्दन सीधी रखें, आंखें बंद रखें। ध्यान के समय हमेशा आंखें बंद रहनी चाहिए। आंखें खुलेगी तो मन भटक जाएगा, तो आंखें बंद ही रहे। उतार कर ध्यान करेंगे। मुंह भी बंद रखें। सांस मुंह से नहीं लेना है, नाक नासिका से लेना है। तो सारा ध्यान नासिका के द्वारों पर, सारा ध्यान नासिका के द्वारों पर केंद्रित करके कोशिश नहीं करें। बायां है तो बायां है, दाहिना है तो दाहिना है। केवल जाने, केवल जानना ही है। सांस लंबा है तो लंबा है, छोटा है तो छोटा है।
फक्त Meditation केलं आणि आपल्याला इतकं प्रसन्न कसं काय वाटतं, पूर्ण थकवा गेला. तर 2200 वर्षापूर्वी जर बघितलं, या लेणीचं जेव्हा निर्माण झालं, तर या लेणीचे निर्माण झाल्यानंतर इथे जे अरहंत पदापर्यंत जे बौद्ध भिक्खू पोहोचले होते ते सेम इथे Meditation करायचे आणि त्या लहरी आजही इथे उपलब्ध आहेत आणि त्याच लहरी आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात जेव्हा आपण मेडिटेट करत असतो. आणि तेच कारण आहे आपल्याला इतक्या लवकर त्याचा फरक पडतो. सो आपण कुठल्याही कामाच्या, चांगल्या कामाची सुरुवात जी आहे त्रिसरण पंचशील घेऊन करत असतो. सो आपण आता सामूहिक त्रिसरण पंचशील घेऊया.
आज दानपारमिता फाउंडेशन तर्फे आयोजित शिवनेरी बुद्धलेणी कार्यशाळेमध्ये आलेल्या सर्व धम्म उपासक उपासिकांचे खूप खूप स्वागत आणि हार्दिक आभार. एक सूचना करायची होती की आपण आता वंदना घेतली. वंदना घेताना आपण बरेच वेळ काय म्हणतो, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संगम शरणम गच्छामी, बरोबर आहे की नाही? बरेच जण हा उच्चार करत होते. लक्षात घ्या, बुद्धंग आहे, म नाही बोलायचं. जो अनुस्वार आहे ना बुद्ध दोच्या वर, तो पाली भाषेतील 41वा वर्ण आहे. त्याच्यामुळे बोलताना बुद्धम नाही बोलायचं, बुद्धंग. आणि शरणम नाही, सरणम. पाली भाषेमध्ये श नाही, स आहे. बुद्धं शरणम गच्छामी. ओके. तर आजच्या या कार्यशाळेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कार्यशाळेमध्ये Maharashtra च्या विविध भागातून आपण सर्वजण उपासक उपासिका मोठ्या श्रद्धेने, कष्टाने आणि मेहनतीने लेणीवर चढून आलेले आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे. आपण कार्यशाळेमध्ये आता लवकर सुरुवात करूया, कारण की बराच उशीर झालेला आहे, त्यामुळे आपण लवकरात सुरुवात करूया. माहिती नसेल तर लक्षात घ्या, दानपारमिता फाउंडेशन ही संस्था 3 वर्षापूर्वी रजिस्टर झालेली आहे. आपल्या भारत सरकार नोंदणीकृत संस्थेला रजिस्टर नंबर भेटलेला आहे. त्याच्या आधी आपण जेव्हापासून कोरोना सुरुवात झाला, लॉकडाऊन झालं कोरोनाचं 29 मार्च 2018मध्ये झालं लॉकडाऊन, तेव्हापासून तरी आत्तापर्यंत आपण जवळपास ऑनलाईन व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जवळपास 37 धम्मलिपीच्या बॅचेस घेतलेले आहे आपण. सातवानकालीन आणि अशोककालीन 15-15 दिवसाच्या आपण ते पूर्णपणे फ्री शिकवतोय, कुणाकडे एक रुपयाचं मानधन घेत नाही. अजूनही Maharashtra मध्ये काही संस्था 1000-2000 रुपये घेऊन धम्मलिपी शिकवत आहेत, अजूनही शिकवतात काही काही जण, पण आपण फ्री शिकवतोय. त्यानंतर आपण जे जे विद्यार्थी धम्मलिपी शिकलेले आहेत त्यांची आपण कार्यशाळा घेतो सर्वांची, आणि त्यांच्याकडनं आपण इथे जे शिलालेख असतो तो वाचून घेतो असतो आपण. त्याचप्रमाणे आपण आवाहन केलेलं होतं प्रत्येक कार्यशाळेमध्ये की एक वही आणि पेन.
तर आमचे आंबोरे सर आमचे एक मित्र आहे औरंगाबादचे, विकास रोडे म्हणून, त्यांनी सर्वप्रथम Maharashtra मध्ये एक वही आणि पेन ही संकल्पना चालू केलेली. विकास रोडे म्हणून तुम्ही फेसबुकवर त्यांना फॉलो करू शकता. चळवळीतील आपले धडपडे कार्यकर्ते, एकदम तरुण तडफदार कार्यकर्ते एकदम विकास रोडे म्हणून त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्याचंच अनुकरण करून आपण एक वही आणि पेन ही कार्य उपक्रम राबवतोय. आणि तुम्ही जे वही आणि पेन देणार आहेत, आपण काय करतो, या सर्वांचं एकत्र संकलन करून 2-4 कार्यशाळेचं मिळून ज्या ज्या आदिवासी पाड्यामध्ये शाळा आहे, जे विद्यार्थी गरीब विद्यार्थी, आपण त्यांना हे आपल्या फाउंडेशन मार्फत त्यांना देऊन टाकतो, जेणेकरून कोणाचं तरी शिक्षणासाठी आपला हातभार लागेल, ही त्या मागची प्रामाणिक भावना असते.
एनर्जी डाऊन दिसते कारण आवाजच येत नाही. एकत्र बोला, एकत्र. तर जसं आता सरांनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षापासून आपण इथे लेणीवर येतो, कार्यशाळा घेतो, लेणीची माहिती सांगतो, धम्मलिपी वर्ग घेतल्यावर विद्यार्थ्यांकडून शिलालेख वाचून घेणार आहोत. आज पहिल्यांदा कोण कोण आलाय? हां, मग सराव करून आला असणार अशी मी अपेक्षा करते, कारण मी आज वाचून घेणार आहे तुमच्याकडून. शिलालेख वाचायचे बाहेर. तर गेल्या अनेक वर्षापासून आपली कार्यशाळा होते आणि कार्यशाळेमध्ये काही सभासद आहेत, मेंबर्स आहेत जे नेहमी येतात. म्हणजे त्यांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे, कारण म्हणजे कुठेही असू दे, Maharashtra त कुठेही कार्यशाळा असू दे, आणि कसे आता येतानाच आपण बघितलं की आपण कसे ट्रेक करत आलो आहेत, आणि सिनियर सिटीजन असू द्या, महिला असू द्या, त्यांची तब्येत वगैरे सांभाळून ते येत असतात. मग या सर्वांमुळे आम्हाला ऊर्जा मिळतेच की अजून कार्यशाळा घ्यावी, अजून लोकांना जोडलं जावं, लेणी संवर्धनाचं, धम्मलिपी प्रचार प्रसार करायचा, याच्यामुळे आम्हाला त्यांच्यामुळे ऊर्जा मिळते. आणि त्या लोकांनी असंच कार्यशाळेत सारखं यावं, आपलं हे लेणी संवर्धनाचं काम आहे, हे असंच पुढे करूया, धम्मलिपीचा प्रचार प्रसार करूया, म्हणून मी त्या सभासदांना एकेकांचं नाव घेऊन विनंती करत तर त्यांनी कृपया पुढे यावं. मी सिनियर सिटीजन म्हणणार नाही, मगाशीच मला सांगितलं एक शब्द म्हणला काय, जुन्या पिढीतले
तरुण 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 लेणी संवर्धक, तरुण लेणी संवर्धक.
तरुण लेणी संवर्धक नेहमी प्रत्येक कार्यशाळेत गेल्या अनेक वर्षापासून येतात. ते आपले दिलीप वासनिक सर रत्नागिरीवरून आलेले आहेत. मुंबईत कार्यशाळा असू दे, Pune त कार्यशाळा असू दे, ते कुठेही येतात आणि त्यांचं नियोजन करून व्यवस्थित येतात, कोणालाही त्रास न देता त्यांचं ते व्यवस्थित येतात. तर मी दिलीप वासनिक सरांना विनंती करते की त्यांनी यावं आणि फुलांचा स्वीकार करावा.
रत्नागिरीहून प्रत्येक कार्यशाळेला हजर असतात ते, प्रत्येक कार्यशाळा, कोणती कार्यशाळा असो, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना स्वागत करा.
आणि त्यांना बेस्ट कपलचा अवॉर्ड पण मिळतो आज.
सर्वांनी साधुकार द्यायचा आहे.
आपल्याकडे एक कपल आहे, सिनियर सिटीजन, पण ते वयाने जरी ज्येष्ठ असले तरी ते तरुणच आहेत, कारण की कुठली कार्यशाळा असू दे ते नेहमी दोघे सोबत असतात आणि सोबत येतात. तर मी गायकवाड कपलना विनंती, माझ्या मम्मी पप्पा आहेत ते, म्हणजे मानलेले तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी यावं आणि पुष्पगुच्छ स्वीकारावा.
शांता मॅडम या पुढे.
या मॅडम, या sir.
मॅडम, शांता Madam, Shanta Modi madam या.
जय भीम.
शांता मुंडे मॅडम या. हळू या.
अरे बाबा.
या सर, थोडे पुढे, दोघं पुढे. हां.
Thank you so much sir and congratulation.
जय भीम.
त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण की त्या राहायला अमरावतीला आहेत आणि लॉचं शिक्षण घेत आहेत आणि नागपूरला राहायला कॉलेज अमरावतीला कॉलेज आहे.
अमरावती.
आणि त्या प्रत्येक कार्यशाळेत, आणि ती एकटी मुलगी हा लहानशी आता तुम्हाला दिसेलच, आणि ती सगळ्या कार्यशाळेत येते. म्हणजे कुठेही असू द्या कार्यशाळा, म्हणजे औरंगाबाद असू द्या, मुंबईला असू द्या, Pune त असू द्या, Junnar ला असू द्या, कुठेही ती सगळ्या कार्यशाळेत येते. आणि गेल्या अनेक बॅचेपासून त्या धम्मलिपी शिक्षिका आपल्या शिक्षणासोबत, आपल्या अभ्यासासोबत धम्मलिपीचे वर्गही घेतात, अभ्यास चेक करतात आणि वेळ पडेल आणि त्या छान गायिका पण आहेत, सुंदर असे गाणं पण गातात.
हा काय?
आज वेळ कमी असल्यामुळे, नाहीतर मी त्यांचा आवाज ऐकवला. <laughs> तर मी विजया उमाळे मॅडमना विनंती करते की त्यांनी यावं.
जय भीम बोलल्यावरती आवाज येईलच त्यांचा.
नाही कळणार नाही.
काय?
जय भीम सर्वांना.
बघत आहोत की नागपूर असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर किंवा अमरावती, विदर्भ आणि आज नाशिकहून पण तर अशी बरीच माणसं आहेत जी आज आपल्या कार्यशाळेत आलेली आहेत. तर त्यांचं सर्वांचं देखील मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. कोणी राहिलं असेल तर आपण वाईट मानून घेऊ नये. सो कारण की प्रत्येकाला असं जरी वाटत असलं की माझा मान सन्मान झाला नाही, तर कदाचित आपण एक ज्ञान अर्जन करण्यासाठी आपण कार्यशाळा घेत असतो आणि ते तुम्हाला मिळाल्यानंतर त्यामागचा हेतू हाच आहे की जी कार्यशाळा आपण घेतोय त्यानंतर जे तुम्हाला कळतंय ते कळाल्यानंतर तुम्ही तुमचे जे काही पाहुणे आहेत त्यांना लेणीवर घेऊन येऊ शकता किंवा त्यांना ती माहिती सांगू शकता. किंवा आपण बघतो की लेणीवर कोणी काही माहिती सांगतंय तर ते होऊ नये म्हणून तुम्ही स्वतः एक वेल डेव्हलप ज्ञानाने झालेले पाहिजे आणि तुम्ही ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. सो आणखीन काही स्वागत आहे तर घ्यावे ते.
हा घ्या ना.
हां मिलिंद सर, मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही तुमचं स्वागत स्वीकारायचं आहे.
अजून आहे.
अजून एक दोन घेऊयात आपण. सो आणि नंतर आपण लगेचच कार्यशाळेला सुरुवात करूया.
काय
आणि कार्यशाळेला सुरुवात झाल्यानंतर मी थोडी माहिती सांगतो, त्यानंतर आपण शिलालेख वाचन घेऊ आणि लगेचच जेवणाची सुट्टी करू आणि त्यानंतर फक्त दोन लेणी आहेत, त्या दोन लेणी अटेंड करू आणि कार्यशाळा संपवू.